नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. नऊ जुलै मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शासनाच्या स्वमालकीच्या जागेतील अंगणवाड्यांमधून दरवर्षी पाच हजार अंगणवाड्या स्मार्ट करण्याची योजना सुरू आहे. या अंतर्गत मागील तीन वर्षात सोळा हजार आठशे पंच्याऐंशी अंगणवाडी केंद्रांचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रांमध्ये रूपांतर झाले असून याची गती वाढवण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितली जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानपरिषदेत दिली. तसेच भाडेतत्वावरील अंगणवाड्यांसाठीच्या भाड्यामध्ये दुपटीने वाढ केली असून अधिकची वाढ करण्याबाबत सकारात्मक पावले उचलली जातील अशी ग्वाही दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रवाशाच्या समस्या, तक्रारी वजा सूचना यांचे स्थानिक पातळीवर जलदगतीने निराकरण होण्याच्या उद्देशाने प्रत्येक आगारात दर सोमवारी व शुक्रवारी प्रवासी राजा दिन आयोजित करण्यात येणार आहे. या दिवशी एस टीचे जिल्हा प्रमुख म्हणजेच विभाग नियंत्रक एका आगारात जाऊन प्रवाशांच्या समस्या, तक्रारी, सूचना ऐकून घेतील, त्या तातडीने सोडवण्याच्या दृष्टीने उपाययोजना करतील. त्यामुळे प्रवाशांचे समाधान होऊन प्रवासी सेवेचा दर्जा व गुणवत्ता वाढण्यास मदत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईजवळ लवकरच एक लाख आसन क्षमतेचं स्टेडियम उभारलं जाणार आहे. मुंबईमध्ये वानखेडे, ब्रेबॉर्न आणि नवी मुंबईत डी वाय पाटील ही आंतरराष्ट्रीय स्टेडियम असताना आता मुंबईला आणखी एक अद्ययावत आणि एक लाख क्षमता असलेलं स्टेडियम मिळणार आहे. महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं आणि देशातलं दुसऱ्या सगळ्यात मोठं स्टेडियम असेल. मुंबई क्रिकेट असोसिएशन अर्थात एम सी ए हे स्टेडियम उभारणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील जागतिक कीर्तीच्या खेळाडूंसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार जागतिक पातळीवर पदकप्राप्त खेळाडूंची शासन सेवेत नियुक्ती केली जाणार आहे. असा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेला घेण्यात आला असून मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारीपदी या खेळाडूंची नियुक्ती केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. माजी सरन्यायाधीश, केरळचे राज्यपाल न्यायमूर्ती पी सदाशिवम यांच्यासह पंधरा जणांच्या अध्यक्षतेखालील कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने महाराष्ट्र राज्याला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. येत्या अकरा जुलै रोजी दिल्लीतील हॉटेल हॉलिडे इनमध्ये पंधराव्या ॲग्रिकल्चर लीडरशिप कॉन्क्लेव्हमध्ये या पुरस्काराचे वितरण केले जाणार आहे. राज्य सरकारच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. या पुरस्काराची सुरुवात दोन हजार आठ सालापासून करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन संपानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाला व खर्चाला कमी पडणारी रक्कम शासन देईल असे न्यायालयात कबूल करण्यात आले होते. मात्र त्यानंतर एक वर्षच निधी देण्याचे परिपत्रक शासनाने जारी केले. राज्य सरकारच्या भूमिकेमुळे एस टीच्या सत्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांचे जून महिन्याचे वेतन रखडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. वेतन उशिरा झाल्यास त्याला केवळ राज्य सरकारची बनवाबनवी कारणीभूत असल्याचा आरोप महाराष्ट्र एस टी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरंगे यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुसळधार पावसामुळे मुंबईतील जनजीवन विस्कळीत झाले असून रेल्वे वाहतूकसुद्धा ठप्प झाली आहे. मुंबईत सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळत असून बाहेर पडणे मुश्किल झालं आहे. या एकूण सर्व परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत मुंबईकरांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन केलं आहे. गरज असेल तरच नागरिकांनी घराबाहेर पडा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.